नमस्कार, मी सुहास, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सतरा मे हा दिवस खरं तर पुरोगामी महाराष्ट्र म्हणवणाऱ्या या महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालायला लावणारा हा दिवस आहे. या दिवशी पुण्यामध्ये वैष्णवी हगवणे ही आत्महत्या करते. हगवणे कुटुंबियाकडून हुंड्यासाठी सातत्याने दोन वर्ष तिचा छळ केला गेला आणि या छळाला कंटाळून अखेर वैष्णवीनं आपलं जीवन संपवलं. आता ही आत्महत्या आहे की खून आहे हे तपासाअंती कळेलच, पण या सगळ्या प्रकरणातले अपडेट्स आतापर्यंत प्राईम टाईम महाराष्ट्रावर आम्ही सातत्याने दिलेले आहेत. आजचं देखील जे अपडेट आहे, rajendra hagawane म्हणजे वैष्णवीचे सासरे, ज्यांनी अत्यंत छळ केलेला आहे हुंड्यासाठी, हे rajendra hagawane आणि सुशील हगवणे वैष्णवीचे दीर, हे दोघं फरार होते. या कुटुंबातल्या तीन जणांना अटक ऑलरेडी झालेली आहे, पण हे फरार होते मागचे तीन ते चार दिवस. यांनी कशी मटन पार्टी करी केली, कसे हे थार गाडीतनं फिरणे फिरले, हा सगळा थाट देखील आपण बघितलेला आहे. पण आजचा आपला विषय तो नाही आहे. आजचा विषय आहे आपला निलेश चव्हाण. या निलेश चव्हाणची एंट्री कालपासून झालेली आहे. हा निलेश चव्हाण आहे कोण, याचा आणि हगवणे कुटुंबाचा संबंध काय आहे? हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीचं बाळ या निलेश चव्हाणकडे का दिलं? आणि आज निलेश चव्हाणवर जे आरोप केले जात आहेत, दाखल होत आहेत, गुन्हे दाखल होत आहेत, ते फक्त धमकावल्याचे होत आहेत, ज्यातून या निलेश चव्हाणला फार काही मोठी शिक्षा मिळणार नाहीये. त्यामुळे हा निलेश चव्हाण आहे कोण, त्याचे कारनामे काय आहेत ते बघणार आहोत आपण या व्हिडिओतनं. तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि जर का आमच्या या चॅनलवर तुम्ही नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये आज जवळपास चार ते पाच दिवस झालेले आहेत आणि आता एक नाव पुढं आलंय, ते म्हणजे निलेश चव्हाण. निलेश चव्हाणचे आणि हगवणे कुटुंबियांचे म्हटलं तर तसे खूप जुने संबंध आहेत. तो माझ्या मते सुशील हगवणे, जो हगवणे कुटुंबियांचा राजेश हगवण्यांचा सुपुत्र आहे, याचा तो मित्र. मित्र होत होत कुटुंबामध्ये ह्या दोन्ही फॅमिली रुळल्या. त्यानंतर निलेश चव्हाण जो आहे तो सुशील हगवणे आणि वैष्णवीचे जे पती आहेत त्यांच्याबरोबर या निलेश चव्हाणचे काही व्यावसायिक भागीदारी सुद्धा असल्याचं आता समोर आलेलं आहे. या निलेश चव्हाणवर यापूर्वी सुद्धा धमकावल्याच्या, किंवा म्हणजे अगदी याच्याही पुढे जाऊन जर सांगायचं झालं तर या निलेश चव्हाणनी अनैसर्गिक संबंध ठेवले, शारीरिक संबंध ठेवले असा देखील आरोप याच निलेश चव्हाणवर झालेला आहे. या निलेश चव्हाणला जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला दोन हजार अठरा मध्ये जावं लागेल. दोन हजार अठराला निलेश चव्हाणचं लग्न झालं. लग्नाच्या अगदी दुसऱ्या दिवशी त्याची पत्नी निलेशच्या जेव्हा घरी आली तेव्हा तिला काही गोष्टी खटकल्या. जेव्हा ती बेडरूममध्ये गेली, जेव्हा ती किचनमध्ये होती, तेव्हा तिला असं काहीतरी जाणवलं की एसीमध्ये, फॅनमध्ये काही कॅमेरासारख सदृश वस्तू बसवलेल्या आहेत आणि याबाबत तिनं निलेश चव्हाणकडे विचारणाही केली. पण लग्न नुकतंच, म्हणजे अगदी एका दिवसाचंच लग्न, निलेशनी पण त्याच्यावर सारवासारव करत उत्तरं दिली आणि त्यामुळे त्या बिचारीचं जे काही खरं असेल असं ती मानून गेली. पण हा निलेश चव्हाण किती वाईट वृत्तीचा होता हे याच्यातनं आपल्याला दिसतं, कारण त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा निलेश चव्हाणनं आपल्या पत्नीबरोबर शारीरिक संबंध ठेवले, हे सगळे संबंध बेडरूममध्ये ठेवत असताना तो लाईट लावून हे संबंध ठेवायचा. याचाच अर्थ आपल्या सगळ्या शारीरिक संबंधांचं तो चित्रीकरण करत होता, अशी विकृती या निलेश चव्हाणमधनं आपल्याला बघायला मिळते. हे नंतर पुढे त्याच्या बायकोच्या लक्षात आलं. आज परिस्थिती अशी आहे की त्याची बायको सुद्धा त्याच्या बरोबर राहत नाही आहे. या निलेश चव्हाण बरोबर त्याची बायको काही वर्ष आता राहत नाही आहे. पण या निलेश चव्हाणचे हे एक आपण कृत्य बघितलं, तसं या निलेश चव्हाणचे बाहेर सुद्धा काही संबंध असल्याचे आता गोष्टी उघड होत आहेत. आणि या सगळ्यामध्ये निलेश चव्हाणनं अनैसर्गिक शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप सुद्धा त्याच्यावर झालेला आहे. याही उपर ड्रंक अँड ड्राईव्ह मध्ये सुद्धा हिंजवडीच्या भागामध्ये निलेश चव्हाण पकडला गेला. पण एवढे सगळे कारनामे होत असले तरी निलेश चव्हाणवर कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. तो का झाला नाही? काय त्याचे संबंध होते? त्याचे संबंध कुठल्या पक्षांशी होते? हे आता सगळं बाहेर येणं गरजेचंच आहे. याबरोबर हगवणे कुटुंबियांशी त्याचा जो सगळा संबंध होता, जे फॅमिली संबंध होता, याच्यातनं जेव्हा वैष्णवी हगवणेनं आत्महत्या केली, घरातल्या तीन जणांना अटक झाली होती, दोघं जण फरार झाले, त्यामुळे वैष्णवीचं जे मूल होतं, सहा महिन्याचं ते मूल, चार महिन्याचं ते मूल, त्या मुलाला कुठे ठेवायचं म्हणून हगवणे कुटुंबियांनी निलेश चव्हाणकडे हे मूल सोपवलं.
त्यांना हगवणे कुटुंबियांकडून किंवा त्यांच्या नातेवाईकांकडून कस्पटे कुटुंब म्हणजे वैष्णवीचे जे माहेर आहे, म्हणजे वैष्णवीचे आई वडील यांना मूल कुठे आहे किंवा मुलाची कस्टडी मिळावी यासाठी कस्पटे कुटुंब हे हगवण्यांना सातत्याने विचारणा करत होते. तेवढ्यात एक फोन येतो. तो फोन एका वेगळ्याच व्यक्तीचा असतो जो हगवणे कुटुंबियातला नाही आहे आणि तो व्यक्ती जो फोन करतो तो देखील कस्पटे कुटुंबाला न करता कस्पटे कुटुंबाच्या जे जवळचे असतात त्यांना फोन जातो आणि त्या फोनवर ही माहिती दिली जाते की ते जे वैष्णवीचं बाळ आहे ते निलेश चव्हाण याच्याकडे आहे. निलेश चव्हाण राहतो कुठे? कर्वेनगरमध्ये. आणि ते बाळ गेले दोन दिवस खूप रडतंय, त्यांनी अन्न पाणी घेतलेलं नाहीये, असा फोन कस्पटे कुटुंबियांच्या जवळच्या लोकांना जातो. तिथूनच कस्पटे कुटुंब आणि ज्यांना तो फोन आलेला होता ते कुटुंब निलेश चव्हाणचं घर शोधत निलेश चव्हाणच्या घरी पोचतात आणि आपल्या बाळाची मागणी करतात. तेवढ्यात निलेश चव्हाण तिथे येतो. निलेश चव्हाण आल्यानंतर निलेश चव्हाण म्हणतो की तुम्ही निघून जा, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. आणि त्याच्या कमरेला रिव्हॉल्वर लावलेलं असतं. आता हे रिव्हॉल्वर जे आहे हे लायसन्स रिव्हॉल्वर आहे का त्याला कुठून मिळालंय हेही सगळ्या तपासातनं पुढे येईलच. आणि या रिव्हॉल्वरची धमकी देत निलेश चव्हाण म्हणतो मी तुम्हाला तुमचं बाळ देणार नाही, जे काही करायचंय ते करा आणि इथनं निघून जा. इथपर्यंत मजल या निलेश चव्हाणची आहे. त्याच्यानंतर आता आपण कालच बघितलेलं आहे की ते बाळ सुखरूपपणाने कस्पटे कुटुंबियांकडे आलेलं आहे. हायवेवर कुठेतरी एका अज्ञात व्यक्तीनं ते बाळ कस्पटे कुटुंबांकडे स्वाधीन केलेलं आहे आणि आता ते आनंदाने कस्पटे कुटुंबाच्या बरोबर आहे. त्याची दृश्य सुद्धा आपण बघितलेली आहे. पण मग हा निलेश चव्हाण हगवणे कुटुंबियांच्या जवळचा असंही बोललं जात आहे. हगवणे कुटुंबियांमध्ये एक करिश्मा नावाची कोणीतरी मुलगी आहे, स्त्री आहे, जिच्याशी या निलेश चव्हाणचेही संबंध आहेत असं बोललं जात आहे. म्हणजे किती जवळीक हगवणे कुटुंबियांशी या निलेश चव्हाणशी आहे हे आपल्याला दिसतं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये निलेश चव्हाणवर जे गुन्हे दाखल झालेत ते अगदी किरकोळ गुन्हे दाखल झालेत, म्हणजे फक्त धमकावणे वगैरे वगैरे असे गुन्हे दाखल झालेत की ज्याच्यामुळे त्याला जास्तीत जास्त तीन ते चार महिन्याची शिक्षा होऊ शकते. पण प्रश्न असा आहे की हगवणे कुटुंबियांनी निलेश चव्हाणकडे या बाळाचा ताबा का दिला?
हा त्यांना अधिकार पोचतो का? कुठल्या अधिकारामध्ये निलेश चव्हाणनं या बाळाला आपल्याकडे ठेवून घेतलं आणि कुठल्या अधिकारात तो कसपटे कुटुंबियांना म्हणतो की मी तुम्हाला बाळ देणार नाही? हा जो गुन्हा आहे हा गंभीर गुन्हा आहे, हा अपहरणाचा गुन्हा आहे आणि हा मात्र निलेश चव्हाणवर दाखल होत नाही. या सगळ्या हगवणे कुटुंबियांवर कुणाचा नेमका राजाश्रय आहे? कुठल्या राजकीय पक्षाचं दबाव पोलिसांवर आहे? या निलेश चव्हाणला आतापर्यंत कोणताच गुन्हा त्याच्यावर का दाखल झाला नाही? कोणी पोलिसांकडनं याला मदत करतंय का? असे सगळे प्रश्न आता या निमित्ताने समोर येऊ लागलेत आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता हळूहळू प्रत्येक दिवशी ही आपल्या समोर येणार आहेत. हे जसे सगळं प्रकरण पुढे जाईल त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत तर देणारच आहोत, पण निलेश चव्हाणला किरकोळ गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई होणं हे मात्र कदापिही योग्य ठरणार नाही. निलेश चव्हाण हा तितकाच दोषी आहे, त्यांनी एका बाळाचं अपहरण केलंय आणि अपहरणाचा गुन्हा निलेश चव्हाणवर दाखल झाला पाहिजे अशी मागणी आता जोर धरतीये. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.